नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती आणि हा आज मी प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. पहिली बाजू तुम्हाला दाखवलेली आहे, उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आमरण उपोषण सुरू केलेलं आहे एका व्यक्तीनं. 7 दिवस झाला आज आमरण उपोषण सुरू आहे त्यांचं आणि ज्यांच्यावर त्या व्यक्तीचे आरोप आहेत किंवा ज्या व्यक्तीच्या विरोधात त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे, प्रकरणाची दुसरी बाजू हेच ते लोक आहेत. आणि इथं पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर आहेत ते आता लोक. म्हणजे त्यांची काय प्रकरणाची दुसरी बाजू नेमकं काय म्हणतात. आता मी पहिले प्रकरणाची बाजू दाखवली की 7 दिवस झालं आज थंडीमध्ये कुडकुडत एक व्यक्ती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण करत आहे, असं एक हेडिंगचं बातमी दिली होती मी. आता प्रकरणाची दुसरी बाजू आपण जाणून घेऊया. प्रकरण आहे सारोळा वाशी गावातलं आणि नेमकं काय काय चाललंय मामा, कसं काय आलं इथं तुम्ही? काय
ठीक आहे, आता खोटे केस होते त्या उगाच कसं आहे आरोपी हे करायला म्हणून. ते तू बोल, मला नाही माहित.
काय म्हणले, काय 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 नाव तुमचं, नाव काय?
संजय चेडे पाटील.
बरं, ते उपोषण जे करतात त्यांचं काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं मच्छिंदर चेडे.
बरं, मच्छिंद्र चेंडेंनी तुमच्यावर आरोप केले की मारहाण केली, ग्रामपंचायतचा काहीतरी विषय होता. आज 7 दिवस झालं उपोषण सुरू आहे त्यांचं.
काय ग्रामपंचायत काय संबंध?
ग्रामपंचायतचं बी आहे, परत गावातलं भांडणाचं बी प्रकरण आहे की बाबा एक काही गोष्टी आहेत की भांडणं झालेत, त्यांचं नाव घेतलं नाही त्यांनी. परत ज्यांचे आहेत त्यांचं पण नाही आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की बाबा की त्यांनी जे ज्यांचं आहेत त्यांचं घ्यावं, तक्रार घ्यावी आणि ज्यांचं नाही आहे त्यांची नावं नसू नये असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे तक्रार म्हणजे नेमकं त्यांचा काय उद्देश आहे? आता हे उपोषण सुरू आहे त्यांचं, नेमकं कशासाठी करतात काय?
की बाबा की आता जे बाकीचे आरोपी आहेत त्यांनी जी खोटी नावं टाकलेत त्यांना अटक करावं म्हणून हे त्यांचं उपोषण चालू आहे.
बरं, ते लोक नव्हते का ते?
हां, ते लोक त्या स्पॉटला नव्हते.
तक्रारीचा काय काय विषय आहे? तक्रारीचा नेमकं काय विषय आहे?
तक्रारीचा विषय की बाबा तो विनाकारण माणसांना त्रास देतो. हा, हे तक्रार आहे.
किरकिर झाली कुठं रस्त्याला, ती घरी झाली म्हणतात काय. मग कसं आहे पारावर कसं आहे सगळं गाव होतं आणि ती घरी झाली म्हणून कसं आहे ती पोलिसांना म्हणतात. त्यातलं नेमकं काय?
म्हणजे तुम्ही इथं आज कशाला आले होते इथं?
आज इथं आम्ही तक्रार द्यायला आलोय की बाबा आमची माणसं जी आहेत, जे माणसं नव्हती स्पॉटला, भांडण जिथं ज्यांचं चाललंय ते किंवा त्या स्पॉटला नव्हती, त्यांची नावं टाकले त्यांनी, ते नावं नसू नये.
आणि नव्हती ती कुठे जागेवर
आम्ही ते नाव काढा. आम्ही आमचं म्हणणं एकच की बाबा जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा व्हावं, पण जे नाही आहेत त्यांना नाही व्हावं, हे आमचं म्हणणं आहे.
मग आता भेटले तुम्ही कोणाला भेटले होते?
सरांना भेटलो जाऊन.
बरं, झालं काय समाधान झालं तुमचं?
हो झालं. सरांना भेटलो. सर म्हटले की बाबा मी SPला DSPला सांगून तुमची सर आपली कंप्लेंट घेऊन तुम्हाला हे करून देतो म्हटले.
काय म्हणले तुम्ही?
माझं म्हणणं आहे, माझा मुलगा, माझा पुतण्या, माझा मिस्टर आहे, ह्यांना 5 जणांची नावं घातली.
यांनी नावं सगळे खोटे घातलेत त्या मच्छिंद्र चेडेनी.
कुणी घातलेत?
आणि आम्ही शेतात राहत होतो, आम्हाला तर माहीत पण नाही. दुसऱ्या दिवशी माहीत झालं की भांडणं झालेत म्हणून. आणि हा म्हणतो हे भांडणं खेळायला याने आमच्या माझ्या पुतणीचं लग्न मोडलं. त्या दिवसापासून 8 वर्ष झाले आमच्या मागं असाच फिरतो कुणाला. त्याची 50 केस आहे, वर्षाला 10 तरी केस आहे. एक पण साक्षीदार गावात नसतो. तुम्ही गावात चौकशी करा येऊन, आमचं रेकॉर्ड पहा, त्याचंही पहा. मग आता आमचे हे खोटे नावं काढतात, आमचे माणसं बेपत्ता आहेत. मी शेतात राहते, मी काय करायचं लेकरं बाळं घेऊन? मी नातरुंड ही आजारी, आम्ही पण म्हणतो उपोषणाला बसत, आम्हाला खरा न्याय मिळवून द्यावा, आम्हाला काही दुसरं पाहिजे नाही. खरे आरोपी तुम्ही शिक्षा द्या, काही करा.
काय भांडणाचं काय प्रकरण काय नेमकं?
काय कारण आहे? आमचे दिरण ती काय दारू पिऊन त्यांची बाचाबाची झाली, आम्हाला काही माहित नाही. दुसरे 100 माणूस आहेत त्यांना मिटवायला, तर त्यांनी बहिणीचा मुलगा आणलाय साक्षीदार म्हणून. घरात भांडणं झाले तर आमच्यापाशी क्लिप आहे की त्यांनी रोडवर भांडणं झालीत म्हणून. मग हो म्हणतो घरात भांडणं झाले तर साक्षीदार गावातला होत नाही का?
भांडणं कुठे झालेत?
रोडला झालेत, रस्त्याला, देवळापुढे झालेत, मंदिरापुढे, मंदिराच्या पायऱ्या येतात.
काय म्हणले?
पंचनामा घरातला करते तर आणि पैसे
हम्म.
चोरीला गेलेत म्हणून.
काय म्हणले?
20,000 चोरून नेलेत माझे. त्याचे कुणी चोरून नेले? घरात भांडणच नाही तर चोरून कशाला नेले? 8 माणसांनी मारलं, 8 माणसांनी मारल्यावर राहिला असता का? आणि आता वाशी पोलीस स्टेशन जे खरं आहे ते केलंय, तर आता इथं येऊन बसला की ह्यांना अटक करावं ही आरोपी.
पोलिसावर आरोप करतात ते
हो, पोलिसावर पण आरोप करताय ती.
ते खरे आहेत का खोटे आहेत?
सगळे खरे आहेत ना, पोलिसावर आरोप करणं त्याचे खोटेच आहेत ना. म्हणजे आणि डोक्या
नसलं मारलं तरी दगडावर मारू मारू घेते.
आणि मग
हा, मारून घेते दगडावर.
कोण मारून घेते?
तीच मच्छिंद्र चेडे.
सर्टिफिकेट आणतो आणि अटक करतो सगळ्याला. पुन्हा सर्टिफिकेट आणतो आणि
25 लाख रुपये द्या तरच आम्ही मिटवतो, नाही तर
मिटवितो म्हणतोय.
काय 25 लाखाचा काय विषय आहे?
त्यात आम्ही
एक मिनिट थांबा, काय थांबा थांबा थांबा, काय म्हणले?
हो म्हणतो 25 लाख रुपये
25 लाख रुपये द्या तरच मिटन हे मच्छिंदर चेडे, नाही तर त्याच्याशिवाय आम्ही मिटवू शकत नाहीत.
कोण म्हणतंय? कोणाजवळ म्हणले असं?
असे गावात म्हणते आम्हाला ऐकून करायचं ना सगळ्याला.
असं गावात गावात कोणापाशी म्हणलं असेल बरं आम्हा.
चर्चा ऐकण्यात आली आम्हाला की 25 शुभांगी चैतन चेडे की 25 लाख रुपये द्या देतो मग आणि केस मिटवीत, म्हणजे द्या आम्हाला की आम्ही केस मिटवितो मी, असं म्हणतोय तो.
काय चर्चा अलीकडे या. काय तुमचं काय नाव आहे? बरं,
आणि आज खोटं उपोषणला बसलाय आणि उपोषणला बसला म्हणून यांनी
सगळे आरोप खोटे येतात त्यांचे.
काय म्हणले?
आता जर भांडणं झाले तर वाशी, भूम, धाराशिव या ठिकाणी जर घेतली जाणार नाही भांडणं झाल्यावर तक्रार.
त्याची केस घ्यायच नाही पाहिजे काय? सगळी खोटी असते ना मग.
का बरं घ्यायला?
खोटी खरं काय आहे याच्यात? आणखी अशा 100 केस आहेत ना, तुम्ही त्याचं रेकॉर्ड काढा ना पूर्ण.
काय म्हणले?
माणसं ती कसं आहे, कोण धाराशिवला होतं, कोण रानानी, तरी बी कसं आहे नाव घेतले तू त्यांची. भांडणं झाली किती दोघा तिघाची झाली त्यांची.
काय म्हणले?
माझा एक पुतण्या आहे ना, खोटा अटक आहे, ती शेतात होता. आता आज ज्यांच्या घराला कुलूप आहे, एक म्हातारी, ती म्हातारी मेली, कोणी बघायचं? एक नवी नवरी मारा येत असती, घराच्या बाहेर नाही निघली, अजून कोणी बघितली पण नाही कशी ती. मग हे असे खोटे आरोप घ्यायचे, हे लग्न मोडतो, सगळ्याचे नावं घेतो. ही आलेत ना, ही सुद्धा भेटे, त्यांची सुद्धा 8-15 दिवसांनी नावं आली पाहिजेत.
अजून वर्ष 6 महिन्यात ह्यांचे कुठलं तरी, अजून वर्ष 6 महिन्यात ही जे इथं जी लोक दिसते तुम्हाला, त्यांचं एकाचं तरी नाव तुम्हाला म्हणजे त्या FIR फाडणार तो स्वतः आदमी.
काय म्हणले? काय कारण आहे नेमकं?
ते बिघडवतो लोकाला, म्हणजे माझ्या दबावाखाली राहायचं असं म्हणतोय तो. हा, माझ्या पुढं
म्हणजे आता उपोषण सुरू आहे, त्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
कुणाचं त्याचं उपोषण हे एकदम चुकीचं उपोषण आहे, त्याचं काहीही नाही त्याच्यात, कारण की तो सगळं पूर्ण त्याने खूप चुकीचं केलेलं आहे पहिल्यापासून.
आता 6 महिन्यापूर्वी एक 9 महिने, 6 ते 9 महिन्याच्या दरम्यान त्यांनी स्वतःची मुलगी म्हणजे सून देहविक्रीला विकली म्हणून असं त्यांनी आरोप केलता, उपोषण केलतं इथं जिल्हा कोर्टाला.
म्हणजे काय विषय काय काय झालं?
म्हणजे नाही नाही नाही
का थांबा थांबा. काय म्हणले नीट सांगा, परत सांगा नीट.
त्यांनी म्हणजे जो त्याचा मुलगा आहे मच्छिंद्र चेडेचा, त्याच्या मुलांनी
हां थांबा,
सूर्यकांत चेडे त्यांनी उपोषणाला बसला होता इथं लहान लहान लेकरं घेऊन की माझी मुली मंडळ बायको सासऱ्यांनी, मेहण्यानी, सासूनी, मेहुण्यांनी, साडूनी देह विक्रीसाठी पुण्याला विक्री केली म्हणून ही केलं.
काय म्हणून?
आणि त्याच्यापाशी अक्षरशः त्यांनी खोटी, ती सध्या खोटी चूक आहे, म्हणजे केस केली ती त्याच्यावर. आता सध्याला तुम्हाला जरी आता जरी तुम्ही आले तरी तुम्हाला ती मंडळी तुम्हाला गावातच बघायला भेटेल.
त्याच्या घरी आहे,
अच्छा,
स्वतःच्या
स्वतःच्या घरी आहे त्याच्या, त्या
कोणाच्या?
घरी सूर्यकांत चेडेच्या, मच्छिंद्र चेडेच्या, सूर्यकांत चेडेच्या घरीच आहे आता.
सूर्यकांत चेडीच्या. हा, आणि ते फटाकडे हे वाजवले म्हणतोय, त्याच्या घरापुढे वाजवलेलेच नाही तरी बी ते खोटी कंप्लीट करतोय. आत्ता बी कली आहे मागणी कंप्लीट. हा, त्याचा काही अर्थार्थी समज नाही, त्याच्या रोडवर घर नाही, अरे काहीच नाही, रोडच्या आत आहे घर, रोड घर त्याच्या पाक गावाच्या कडीला आहे एकदम. तरी त्या घराकडे नसतानाही आमच्यावर कंप्लेंट करतो ती की फटाकड्याचा बार उडवला, वाळू टाकले, हे कंप्लेंट आहे त्याची, खोटी कंप्लेंट आहे सगळ्या.
काय म्हणले?
शेत सुद्धा ह्यांनी विकलं नाही. 10 लाख रुपये घेतले म्हणले आणि त्यांच्यावर केस केली आणि शेतावर गिराईक केली.
काय काय म्हणले?
माझी स्वतःची खोटी केस केलेली माझ्यावर.
काय म्हणून?
हा, जमीन खरेदी म्हणजे सौदा झाला म्हणून.
10 लाख
सौदा झालेला नाही, काय नाही, काय नाही. त्याची आमची बैठक कसल्याच प्रकारची झालेली नाही. 10 लाख घेतले, 23 लाखाला जमीन ठरली म्हणतोय, 10 लाख घेतले, दोघा भावाभावानी वाटून घेतलं म्हणतोय, म्या घर बांधलं म्हणतोय.
आणि 10
ती केस भूमच्या कोर्टाला आहे, हायकोर्टाला भूमच्या. तरी सगळी त्याची म्हणजे सगळे हे जे घडतंय हे सगळं खोटी नाटकं आहे ती.
आणि हे स्वतः सख्खे चुलत भाऊ आहेत त्यांचे.
आणि सक्का चुलत भाऊ आहे मी त्याचा, तरी सुद्धा त्यांनी एवढी खोटी केस केलेली.
ह्यांचा
तुम्ही मिटवलं नाही का गावात कधी भांडण?
हा
भांडणं मिटवलं नाहीत का गावात? मग अशी तडजोड केली नाही का?
नाही, आम्ही
तो पैसे मागवतो डायरेक्ट 25 लाख रुपये, 20 लाख रुपये, 10 लाख रुपयाशिवाय बोलतच नाही तो.
हा, त्याचा पुरावा आहे का तुमच्याकडे? काय
कुणाचा त्याचाच पुरावा काय नाही, ह्यांच्यावर जी केस झाली ह्याचाच पुरावा त्याच्यापाशी काहीच नाही. म्हणजे आज म्हणजे पुरावा म्हणजे पण ती कसं का मांसाहारी आणायची आणि भेडवायची कसं नाही कसं. आता ह्यांचा रस्ता बंद केलाय, रेकॉर्डलीवर रस्ता असताना सध्या सध्या बंद केलाय. त्यांना तुम्हीच बोला की थोडं, त्यांनी पूर्ण
काय म्हणले?
ग्रामपंचायतचा रस्ता आहे ना, ग्रामपंचायतचा रस्ता जे होता जाण्या येण्याचा तो रस्ता बंद केला, आता अतिक्रम केले म्हणजे ग्रामपंचायतच्या ह्याच्यावर. आम्ही तहसीलला वगैरे
म्हणजे मच्छिंद्र चेडे जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या तुम्ही विरोधात आता तक्रार द्यायला आले तिथं, असंच आहे ना विषय?
त्यांनी बरोबर.
बरं, मग काय झालं पुढं मग? आता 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 आजचा काय विषय?
कशाचं आजचा तक्रारचा आजचा हेच विषय होता ना की बाबा की जे माणसं जे नाही आहेत, जे खोटं करते म्हणून हे करायचं आहे आम्हाला.
करताय म्हणून फक्त हे करायचं.
काय म्हणले?
त्यांना शिक्षा तरी व्हायला पाहिजे, नाहीतर आमचे त्यांना शिक्षा तरी व्हायला पाहिजे, नाहीतर आमचे माणसं सुटली पाहिजे.
अलीकडे या तुम्ही, अलीकडे, इकडे इकडे या, इकडे
नाही नाही, त्याला शिक्षा, खरी शिक्षा व्हायच पाहिजे. आम्ही असो का ती पण, आम्ही खरे खरे आम्ही दोषी नाहीतच म्हणून आम्ही आज आलोत.
इकडे या.
माझ्या प्रेमापोटी गावकरी काय आले तर सगळे काय माझ्या घरातले नाहीत काय नाहीत. तुम्ही खरी शिक्षा जे खरे आरोपी आहेत त्यांना द्या.
आणि लहान लहान लेकरं घेऊन आलेला होता आता आज सकाळी 7 वाजल्यापासून इथं आहेत.
आम्ही सुद्धा बसू शकतो ना उपोषणला.
आमचे खोटे खोटे आरोप घेतलेत म्हणून मग असं चालतंय का? हा? पण आम्हाला न्याय दिलाय. उद्याच्या उद्या ती DSP ला पाठवतो म्हणजे आम्ही आनंदित, आम्हाला काही नाही. खरं खरं काय असेल ती दुधाचं दूध पाण्याचं पाणी होऊन जाईल.
बघा, वाशी मांडव सारोळा वाशी, सारोळा वाशी बरोबर आहे ना नाव? सारोळा वाशी येथील मच्छिंद्र चेडे जे आहेत ते इथं उपोषणाला बसले आहेत. मी तुम्हाला त्यांची पहिले सुरूला बातमी दाखवली होती. मात्र आता प्रकरणाची दुसरी बाजू, त्याच गावातील लोक नेमकं मच्छिंद्र चेडे यांचे जे आरोप आहेत ते याच लोकांवर होते आणि ते लोक काय म्हणतात, प्रकरणाच्या दोन्ही बाजू, दूध का दूध पाणी का पाणी. नक्की असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 16 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा, दूध का दूध पाणी का पाणी. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.